कोण सरपंच आहे का?
हा हा.
का रे भडवे?
कोण बोलतोय?
हा.
हा.
बीडवरून बोलतो पप्पा.
बोला ना.
काय तू ते काय दिलं ते आपलं लेटर वगैरे?
कशाचं?
शहानिशा केली का त्या ह्याची प्रकरणाची तू?
तू कोण आहे भाऊ?
हं?
तू कोण आहे रे भाडव्या?
अरे रमेश नागरगोजे बोलतो भैंच्यावर. शहानिशा केली का तू?
आता तू कशाला
साहेबाचं आणि वाल्मिकांनाचं नाव टाकून लेटर देतो कुठं काय नको बोलतो.
नाही नाही, पण तू कोण सांगणार मला?
त्याला ओढ तुला माहिती नाही का कोण आहे?
हो, काय गेले?
हा, शिवी देतो काय तो भडगाव?
तू कोण काय करणार आहे?
हा, तुला ते शहानिशा केली का तू?
आता तू नीट बोल मग.
का तू प्रकरणावर रंग द्यायला लागला जातीय?
ऐक ना.
हा.
तुम्ही कशाचं लेटर देऊन तू कशाला मला फोन करून सांगतो?
हा चोत्या.
हा.
लावड्या असं टाईप करून तर बेटा गांड मारीन तुझी मी चोत्या समजायला.
तीच मारीन तू बहीणच्या, तिथं सांगू मला.
ये कुठे आहे तू?
लावड्या भोड्याच्या.
हा, तुला माहिती आहे का काय प्रकरण असतं काय नाही?
काय माहिती का?
शहानिशा करून पुन्हा हे टाकायचं.
अरे पण कोणी काय लेटर दिलं? तू बोलायची पद्धत काय तुझी?
तू लेटर दिलं नाही ते लेटर कुठं काय केलं तू?
कशाचं लेटर कुठं आहे लेटर?
तुला पाठवू का?
पाठव ना. मातर हा, आंबोऱ्याचा सरपंच आहे.
आंबोऱ्याचा सरपंच आहे ना तू?
मादरचोत कोणी कशाचं लेटर दिलं तू मला फोन करतो काय?
तो त्या तुझे ते टाईप केलेलं आंबोरा सरपंच नंबर वगैरे तुला.
अरे लावड्या तू बर का, तू मग आता पण वा.
शिवी देऊ नको भेंच्यात.
तुझ्या आईचं बोसाडा आहे गेले.
तुझ्या आईच्या दाण्यात पाय शिवी देतो का तू?
मादरचोत.
हा.
लय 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 फाडफाड नको करू.
हा.
आहे घाले.
भैंचोत तिथं येऊन तुझी गांड मारीन, मस्तीत येऊ नको जास्त.
काय झालं शेट म्हणा. ऐक ना, तू मग शेट वाकड नाही करू शकत.
हा, तुझ्या आईची गांड तुझ्या शिव्या देतो भेंचोत तू?
तू कशाला तू कशाला का तू कशा कोणत्या भाषेत बोलतो?
तुला पाठवतो तू लेटर, तुला ते टाईप केलेलं मी पाठवतो थांब.
मादरचोत तुझ्या आईचं भोक आहे गेल्या. बोलताना विचार करायचं कोणासोबत बोलते ते.
अरे भेंचोत तू यासोबत बोलतो, आंबोऱ्याचा सरपंच आहे ना तू?
तुझ्या आईचा भोसाडा. हा.
हा.
ऐक ना, मादरचोत मी आंबोऱ्याचा सरपंच आहे, सागर आमले.
हा.
तू काय शेट उपटायचे ना उपटे माझे.
हो हो. अरे लवड्या, तसले सरपंच वगैरे मला सांगू नको तो.
हा, तू पण मला नको सांगू फोन करून.
पण थोडं शहानिशा करून हे करावं लागतं, पुन्हा नंतर हे करावं लागतं, ऍक्शन घ्यावं लागतं त्या गोष्टी.
अरे पण ऐक ना, त्या अनिशा कशाची करायची?
हा.
तू लेटर काय केलं हे मला आधी सांग.
चालतं, मी तुला पाठवतो, पाठवल्यानंतर मला कॉल कर, तू कॉल बॅक कर.
बाकीचं ना. हा, लावड्या मोड्याच्या तुझ्या आईचं बॉक्स म्हणून मादरचोत बोलताना विचार करायचा.
चोट्या शिवी देऊ नको, तुला अजून सांगतो नीट मी.
तू काय सेट उपटणार माझे सांग.
हा, तुला माहिती आहे ना, तुला आता सांगितलं तर ते येऊन गाणं मारीन सांगतो मी.
काय सेट तू काय तू काय सेट उपटणार आहे?
मला जास्त बोलायला लावू नको इथं माणसामध्ये मी.
ऐक ना, तू बोलायला लावू नको. नाही तुला मी कोण हेच माहित नाही भैंचोत.
अरे भयंकर तू कोणी असं सरपंच असणार तर कोण असेल तिकडे बारा भानगडी, मला काय घेणं देणं नसतं.
तुझ्या आईचं बॉक्स टाका.
लवडे खान, तुला काय करायचं तर फेडवर बोलतो, पाठवतो.
बोला ना.
काय तू ते काय दिलं ते आपलं लेटर वगैरे?
कशाचं?
शहानिशा केली का त्या ह्याची प्रकरणाची तू?
तू कोण आहे भाऊ?
हं?
तू कोण आहे रे भाडव्या?
अरे रमेश नागरगोजे बोलतो भैंच्यावर. शहानिशा केली का तू साहेबाचं आणि वाल्मिकांनाचं नाव टाकून लेटर देतो कुठं काय नको.
नाही नाही, पण तू कोण सांगणार मला?
त्याला ओढ, तुला माहिती नाही का कोण आहे?
हो, काय गेलं?
हा, शिवडी तो काय तो भडगाव.
तू कोण काय करणार आहे?
हा, तुला ते शहानिशा केली का तू प्रकरणावर रंग द्यायला लागला जातीय?
ऐक ना.
हा.
तुम्ही कशाचं लेटर देऊन तू कशाला मला फोन करून सांगतो?
हा चोत्या.
हा.
लावड्या, असं टाईप करून तर बेटा गांड मारीन तुझी मी, चोत्या समजायला.
एक मारीन तू बहीणच्या तिथं सांगू मला.
हे कुठे आहे तू?
लावड्या भोड्याच्या.
हा, तुला माहिती आहे का काय प्रकरण असतं काय नाही? शहानिशा करून पुन्हा हे टाकायचं.
अरे पण कोणी काय लेटर दिलं? तू बोलायची पद्धत काय तुझी?